नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे बुधवार, तर उद्या आहे अक्षय तृतीया. तर आपल्या घरामध्ये 3 पिढ्यांचा पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर होण्यासाठी किंवा घरामध्ये सतत संकटे विघ्न येत असतील तर त्यावेळेस आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण आपल्या जीवनामध्ये प्रगती करताना आपल्या पूर्वजांचा आदर आणि आठवण करून देण्यासाठी हा जो दिवस आहे म्हणजेच की अक्षय तृतीयाच्या दिवशी अक्षय तृतीया हा दिवस आपल्या पूर्वजांची सेवा करण्याचा म्हणून ओळखला जातो. त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी म्हणजेच की अक्षय तृतीयाच्या दिवशी बरीच लोकं व्यवसाय सुरू करतात नवीन, किंवा नवीन सोनं खरेदी करतात किंवा चांदी खरेदी करतात. ज्या मौल्यवान वस्तू असतात तर त्या वस्तूंची आजच्या दिवशी खरेदी केली जाते किंवा नवीन घर घेणे किंवा नवीन नोकरी सुरू करणे किंवा आपण जर नवीन घर घेतलं तर त्या नवीन घरामध्ये राहायला जाणे किंवा पूजा वगैरे करणे. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यासाठी कुत्र्याला काही वस्तू खाऊ घालायच्या आहेत तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षात हा जो आहे अक्षय तृतीयाचा हा दिवस साजरा केला जातो. तर या वर्षीचा बुधवारी हा दिवस साजरा करण्यात येणार आहे. आता सोन्यापेक्षा जास्त ज्या मौल्यवान वस्तू आहेत तर त्याही खरेदी केल्या जातात. ज्यांना सोनं वगैरे खरेदी करणं शक्य होत नाही तर त्यांनी ज्या महत्त्वाच्या काही वस्तू आहेत म्हणजेच की देवपूजेमधल्या त्या वस्तू मग आजच्या दिवशी आवर्जून खरेदी करायच्या आहेत. ज्यांना काहीच खरेदी वगैरे करणं शक्य होत नसेल तर त्यांनी मग आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्या पितरांची सेवा करणे तेवढंच महत्त्वाचे मानले जाते. कारण की हा जो दिवस आहे तर 3.5 मुहूर्तांपैकी एक दिवस मानला जातो. संपूर्ण दिवसभरामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या खरेदी केल्या जातात. तर आपल्याला काय करायचं आहे, आता कुत्र्याला ज्या वस्तू आपल्याला खायला द्यायच्या आहेत तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय करताना आपण दिवसभरातून कधीही करू शकतो. तर आपले पूर्वज आजच्या दिवशी म्हणजेच की अक्षय तृतीयाच्या दिवशी मुक्या प्राण्यांच्या म्हणा किंवा इतर कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपले पूर्वज आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये वावर करत असतात. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आपल्या पितरांना ज्या पण काय आपण आजच्या दिवशी वस्तू वगैरे ठेवतो किंवा पितरांसाठी आपण दिवा वगैरे लावतो, त्याचप्रमाणे आपल्याला कुत्र्याला काही वस्तू खायला घालायच्या आहेत. ज्यामुळे काय होईल की आपल्या घराला जर पितृदोष असेल तर घरामध्ये एखाद्या व्यक्तीची प्रगती होत नाही किंवा मुला-मुलींचे विवाह जुळून येत नाहीत किंवा मग घरात सतत काय ना काय अडचणी येत असतील आपल्या, तर आपण कितीही उपासना केली किंवा कितीही आपण देवदेव केलं किंवा व्रत वगैरे केलं तरी त्याचा आपल्याला काहीच फळ मिळत नाही. आपल्या घराला जर पितृदोष असेल आणि आपण देवपूजा किंवा देवांची सेवा करत असेल तर तो फलदायी ठरत नाही. त्यासाठी आपल्याला आपल्या पितरांची सेवा करणे महत्त्वाचे आहे. जर आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न नसतील किंवा तृप्त नसतील तर मग आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात. म्हणून मग आपल्याला सर्वप्रथम आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे आणि मगच त्यानंतर देवी देवतांची आपल्याला उपासना करायची आहे. आपल्या घरामध्ये म्हणजेच की कोणत्याही घरामध्ये 3 पिढ्यांचा पितृदोष आपल्याला लागत असतो. त्यामुळे 3 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला कुत्र्याला ज्या वस्तू खायला द्यायच्या आहेत तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्या घरामध्ये पितृदोष आहे कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या पितृदोष हा असतो. जर आपल्याकडून पितरांची सेवा करणं शक्य होत नसेल तर मग इतर ज्या तिथी वगैरे दिवस वगैरे आहेत त्या दिवशी आपण ह्या सेवा उपाय करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. तर आता आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे काय होईल की त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते आणि त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होण्यास पण मदत होते. तर आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये माता लक्ष्मीला 16मुखी दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्या देवघरात माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे आपल्याला 16मुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपल्या घरामध्ये चारही बाजूंनी पैसा यावा किंवा मग आपल्या घरामध्ये कधीच धनसंपदा म्हणजेच की धनसंपत्ती कधीच कमी पडू नये, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी, घरामध्ये कोणत्याच गोष्टींची कमतरता भासू नये, म्हणून हा जो दिवा आहे तर आजच्या दिवशी अशा पद्धतीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. आता सकाळी आपण जी चपाती म्हणा किंवा भाकरी जे पण काय बनवणार आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे, शेवटची जी चपाती किंवा भाकरी होईल आपल्याकडून बनवून तीच चपाती आपल्याला घ्यायची आहे. आणि मग जी चपाती किंवा तुम्ही भाकरी घेतली आहे तर एक बोट थोडंसं बोट बुडवून तेलामध्ये म्हणजेच की मोहरीचं तेल त्यावरती बोटाने ओढून घ्यायचं आहे त्या चपातीवरती. कारण की कोणताही तेलकट पदार्थ कोणताही कुत्रा जास्त खात नाही, त्यामुळे तुम्ही त्याच चपातीला जास्त तेल लावू नका, जेणेकरून तो कुत्रा तुमची चपाती खाऊन घेईल. म्हणून थोडंसंच तेल आपल्याला मोहरीचं लावायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही साधं तेल पण त्या चपातीला थोडंसं लावू शकता. आणि त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हे जे सगळं आहे तर एका ताटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. आणि मग थोडासा एक वाटीत भंडारा घ्यायचा आहे, ज्याला आपण हळद पण असे म्हणतो. हे सगळं घेऊन आपल्याला काळ्या कुत्र्याजवळ जायचं आहे. आता हा कुत्रा आपला घरचा असेल तरीही चालेल किंवा बाहेरचा असेल रस्त्याने फिरणारा वगैरे तरी पण चालेल. तर त्या कुत्र्याला आपल्याला अगोदर काय करायचं आहे, थोडासा भंडारा लावायचा आहे आणि ती जी आपण भाकरी किंवा चपाती घेऊन गेला आहे तर ती खाऊ घालायची आहे. आणि नंतर आपल्याला आपल्या पूर्वजांचं जे पण काय नाव आहे तर त्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर तुम्ही नाव घेऊन स्मरण करू शकता. नाव माहिती नसेल तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः असं पण स्मरण करू शकता. आणि नंतर काय करायचं आहे, आता काळा कुत्रं जर तुम्हाला नसेलच जवळपास किंवा तुमच्या तिथे तर मग हरकत नाही, जो कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला आपल्याला ती जी चपाती किंवा भाकरी आहे तर ती खायला घालायची आहे. आता चपाती किंवा भाकरी जरी तुम्हाला आजच्या दिवशी खाऊ घालणं शक्य झालं नसेल तर मग काय करायचं आहे, जर तुम्ही दही भात किंवा पण कुत्र्याला पण खाऊ घालू शकता, पण हा उपाय जो आहे तर मग घरातील जी कर्ता व्यक्ती आहे किंवा कर्ता पुरुष आहे तर त्या कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. घरातील दोष दूर होतात, पितृदोष नष्ट होतो. त्यामुळे मग आजच्या दिवशी आपल्याला कुत्र्याला चपाती किंवा भाकरी आवर्जून खायला द्यायची आहे. जर तुम्हाला या दिवशी कुत्रा भेटलाच नाही, तुमच्या तिथे जवळपास कुत्राच नसेल, तर मग ही जी चपाती आहे किंवा भाकरी आहे तर ही आपल्याला गायला खायला द्यायची आहे. आणि मग आजच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्हाला चपाती गाईला खायला शक्य झाले नसेल तर मग दहीभात तुम्ही गाईला खाऊ घालू नका चुकूनही, चपाती किंवा भाकरीच खाऊ घालायची आहे. आता आपले पूर्वज कोणत्याही रूपात तर मुक्या प्राण्यांच्या रूपात येत असतात, म्हणून मग ही जी वस्तू आहे आपण खायला घालायची आहे आवर्जून. जर तुम्हाला हा उपाय करता आला नाही तर मग पुढील 5 अमावस्येला तुम्ही कुत्र्याला दहीभात खाऊ घालू शकता. कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो पितृदोष दूर होतो. आणि जर तुमच्या कुंडलीमध्ये साडेसाती असेल किंवा मग राहू केतू असेल तर मग त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्या मागे सतत साडेसाती लागली आहे आपण असं म्हणत असतो, सतत संकट येत आहे, विघ्न येत आहे, दूर होतच नाहीत, माझ्या मागे साडेसाती लागली असं आपण बोलत असतो. तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, शनिवारी कुत्र्याला मग दहीभात खाऊ घालायचा आहे, ज्यामुळे काय होतं राहू केतू शनीचा पण आपला नष्ट होतो. आणि जर मग नाही शक्य झाले तर मग काय करायचं आहे, जर तुम्हाला दहीभात कुत्र्याला शनिवारच्या दिवशी म्हणा किंवा खाऊ घालणं शक्यच झालं नसेल तर मग तुम्ही दही भाताच्या ऐवजी एक बिस्किटचा पुडा पण तुम्ही कुत्र्याला खाऊ घालू शकता. तर ह्या ज्या सेवा आहेत, हे जे उपाय आहेत तर आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या 3 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होतो. घरातील ज्या पण काही समस्या आहेत, कोणत्याही असेल, विवाह असेल, घरातील मुलामुलींचे विवाह असतील किंवा अभ्यास असेल किंवा नोकरीबद्दल असेल, जे पण काय असेल पैशाच्या वगैरे अडचणी, त्या सगळ्या अडचणी दूर होतात. आपल्यावरती आपले पितर जर तृप्त असतील तरच आपल्याला त्यांचा चांगला आशीर्वाद मिळतो. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.